राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्न केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या विमान उतरवण्याच्या दाव्याला तडा. कोंडाईबारी घाटातील उड्डाणपुलाला पहिल्याच पावसाळ्यात भगदाड. नंदुरबार केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी देशातील महामार्गांवर विमान उतरवण्याचे दावे केले असले तरी त्यांच्याच अखत्यारीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न, पूर्वीचा एन एच शून्य सहा सुरत धुळे महामार्ग च्या चौपदरीकरणाच्या कामाचा दर्जा गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. विशेषतः नंदुरबार जिल्ह्यातील कोंडाईबारी घाटात नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाला पहिल्याच पावसाळ्यात तडे जाऊन मध्यभागी मोठा खड्डा पडल्याचे समोर आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या महामार्गाचे लोकार्पण होण्यापूर्वीच ही दुर्दशा झाली असून गेल्या दशकभराहून अधिक काळापासून रखडलेले हे काम कधी पूर्ण होणार, असा संतप्त सवाल वाहनधारक विचारत आहेत. दहा वर्षांचा वनवास आणि निकृष्ट कामाची प्रचिती. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या सुमारे चाळीस ते चव्वेचाळीस किलोमीटर लांबीच्या या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या दहा ते बारा वर्षांपासून रखडले आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नवापूर तालुक्यातील बेडकी येथे या रस्त्याचे भूमिपूजन झाले होते. सुरुवातीला काम हाती घेतलेली कंपनी दिवाळखोर झाल्यानंतर गेल्या चार पाच वर्षांपासून हे काम दुसऱ्या एका कंपनीला देण्यात आले आहे. मात्र कामाची गती आणि दर्जा दोन्हीही निराशाजनक आहेत. आता तर पहिल्याच पावसाळ्यात कोंडाईबारी घाटातील हनुमान मंदिरासमोरील नव्याने बांधलेल्या उड्डाणपुलाला मोठे तडे जाऊन मध्यभागी खड्डा पडला आहे. हा खड्डा पुलाच्या खालूनही स्पष्ट दिसत असून यामुळे आरपार भगदाड पडण्याची भीती निर्माण झाली आहे. कोट्यवधींचा खर्च, तरीही निकृष्ट दर्जा. या महामार्गाच्या कामासाठी आतापर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च झाला आहे. असे असतानाही इतक्या कमी कालावधीत रस्त्याला तडे जाणे हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याचे स्पष्टपणे दर्शवते. अनेक वाहनधारकांनी आणि स्थानिकांनी या निकृष्ट कामाबाबत तक्रारी केल्या आहेत, परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने एन एच ए आय सोयीस्करपणे डोळेझाक केल्याचा आरोप होत आहे. ही डोळेझाक आता वाहनधारकांसाठी धोकादायक बनली आहे. पुलाचा भाग खचल्यामुळे काही काळासाठी वाहतूक विस्कळीत झाली होती आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सध्या पोलिसांनी एका बाजूची वाहतूक बंद करून एकाच पुलावरून दोन्ही बाजूंची वाहतूक सुरू केली आहे. मिस्टर क्लीनच्या प्रतिमेला तडा. दरवर्षी दोन महिन्यात काम पूर्ण होईल असे आश्वासन देणारे महामार्ग प्राधिकरण या ठेकेदाराला अजून किती दिवस पाठीशी घालणार, असा प्रश्न स्थानिक विचारत आहेत. एकीकडे पंतप्रधान मोदींच्या दररोज चाळीस किलोमीटर महामार्ग बांधले जात आहेत या जाहिराती प्रशासनाकडून झळकवल्या जात असताना नंदुरबार जिल्ह्यातील केवळ चाळीस किलोमीटरच्या कामासाठी दशकभराहून अधिक काळ लागणे आणि त्यातही निकृष्ट दर्जाचे काम होणे ही बाब मिस्टर क्लीन म्हणून ओळखले जाणारे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रतिमेला तडा देणारी आहे.
नंदुरबकरांची आर्तहाक. अशा परिस्थितीत नंदुरबकर जनतेची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आर्तहाक आहे. गडकरी साहेब, या महामार्गाच्या कामाकडे लक्ष देता का? केंद्रीय मंत्री गडकरींनी या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन कामाचा दर्जा तपासणे आणि रखडलेले काम लवकरात लवकर पूर्ण करणे आवश्यक आहे. अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. E मराठी न्यूज network.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.